नमस्कार. आज आपण एका महत्त्वाच्या घोषणेबद्दल बोलणार आहोत, ज्याची खरं तर अनेक जण वाट पाहत होते.
हो.
आपल्याकडे आता शाही वधूवर गेट टुगेदरच्या आयोजनाबद्दलची अम, अधिकृत माहिती आली आहे.
अच्छा, म्हणजे फायनल झालं म्हणायचं.
हो, बऱ्याच दिवसांपासून चर्चा होती, उत्सुकता होती, पण आता म्हणजे नक्की तारीख काय, ठिकाण काय हे समोर आलंय.
हं.
तर चला पटकन बघूया. सतरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रविवार आहे त्या दिवशी.
रविवार, ठीक आहे.
आणि ठिकाण आहे जळगावमध्ये, कमल पॅराडाईज हॉटेल.
जळगाव, ओके. अ, ही निश्चिती महत्वाची आहे, कारण खरंच खूप दिवसांपासून लोकांना कळत नव्हतं की नक्की कुठे होणार, कधी होणार.
बरोबर.
आता आयोजकांनी रविवार निवडलाय म्हणजे बहुतेक लोकांना यायला सोयीचं होईल, नाही का?
हो, नक्कीच. वीकेंडला लोकांना जरा मोकळा वेळ मिळतो.
आणि हे कमल पॅराडाईज हॉटेलची निवड म्हणजे नावाप्रमाणेच काहीतरी मोठं भव्य आयोजन असणार असं वाटतंय.
अगदी. मला तोच मुद्दा विचारायचा होता की हे जे शाही नाव आहे ते फक्त नावापुरतं आहे की कार्यक्रमात पण काहीतरी तसं विशेष असणार आहे, काय वाटतं?
हं. नाही, मला वाटतं शाही हा शब्द इथे महत्वाचा आहे. म्हणजे सहसा कसं असतं, असं नाव तेव्हाच वापरतात जेव्हा आयोजन मोठ्या प्रमाणावर असतं किंवा काहीतरी खास सुविधा असतात किंवा मग एका विशिष्ट म्हणजे प्रतिष्ठित समुदायाला डोळ्यासमोर ठेवून केलेलं असतं.
अच्छा. हां.
तर इथे फक्त नाव नाही, तर आपण एका चांगल्या दर्जेदार कार्यक्रमाची अपेक्षा करू शकतो.
म्हणजे केवळ स्थळं जुळवणे एवढंच नाही, एक मोठा सामाजिक मेळावा किंवा सांस्कृतिक कार्यक्रम असं काहीतरी.
नाही, त्या पलीकडे जाऊन. हो, होऊ शकतं. कदाचित परंपरा आणि आधुनिकता यांचा काहीतरी मिलाप साधण्याचा प्रयत्न असेल.
हां, हे रंजक वाटतंय. आणि ज्यांना सहभागी व्हायचंय त्यांच्यासाठी ही स्पष्टता खूप महत्वाची आहे आता.
अगदी बरोबर, कारण आता लोकांना नीट प्लॅनिंग करता येईल, जायचं कसं, वेळ कसा काढायचा वगैरे.
हो ना.
आणि असे कार्यक्रम फक्त लग्न जुळवण्यासाठी नसतात खरं तर. अ, ते एका अर्थाने सामाजिक संबंध वाढवतात, समुदायाला एकत्र आणतात.
बरोबर. एक व्यासपीठ मिळतं लोकांना भेटायला, बोलायला.
हो.
आणि इतक्या दिवसांच्या अनिश्चिततेनंतर आत्ता ही घोषणा झालीये, त्यामुळे लोकांचा उत्साह नक्कीच वाढला असेल.
तर आपण मुख्य मुद्दे पुन्हा एकदा सांगूया का?
नक्की.
म्हणजे ऐकतायत त्यांच्यासाठी.
हो, नक्कीच.
कार्यक्रमाचं नाव आहे शाही वधूवर गेट टुगेदर.
हम्म.
तारीख आहे सतरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस
रविवार सतरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस.
आणि ठिकाण कमल पॅराडाईज हॉटेल, जळगाव. ही माहिती आता पक्की झाली आहे.
एकदम पक्की.
तर ही फक्त तारीख आणि जागेची घोषणा नाहीये म्हणायला हवं.
अच्छा.
म्हणजे एका मोठ्या सामाजिक उपक्रमाची ही एक निश्चित रूपरेषा आहे असं म्हणू शकतो आपण.
हो, बरोबर.
आता अपेक्षा वाढल्यात लोकांच्या.
नक्कीच, उत्सुकता तर आहेच, पण आता एक विचार मनात येतोय.
काय?
अशा मोठ्या आयोजनांमधून म्हणजे फक्त लग्न जुळवण्यापलीकडे समाजाला किंवा समुदायाला अजून काय मिळतं?
हा महत्वाचा प्रश्न आहे.
म्हणजे अ, बदलत्या सामाजिक गरजा किंवा अपेक्षा याचं प्रतिबिंब दिसेल का आपल्याला यात?
हां. हो, हा नक्कीच विचार करण्यासारखा मुद्दा आहे. म्हणजे पारंपरिक पद्धती आणि आजची जीवनशैली याचा बॅलन्स कसा साधला जातो हे बघणं इंटरेस्ट.
हं.